खेळाडूंसाठीचा सुवर्ण काळ म्हणजे टप्पा 3, ज्याचं वय मुलांचं वय 15 ते 20 या दरम्यान असतं. खेळाडूचा सुवर्ण काळ म्हणजे भविष्याची जी काही बांधणी असते ह्या काळामध्ये होत असते. याच काळामध्ये 17 आणि 19च्या स्पर्धा येत असतात. याच काळामध्ये 10वीच्या आणि 12वीच्या एक्झाम पण येत असतात. जे काही तुमचं तयार होणारा बेस आहे तो या काळामध्ये तयार होत असतो. या काळामध्ये तुम्ही 17च्या मॅचेसमध्ये तुम्हाला राज्यस्तरावर मेडल घेणं अतिशय गरजेचं असतं. कारण 14च्या आता जो पहिला टप्पा झाला, दुसरा टप्पा झाला, त्यामध्ये पहिल्यांदा कुस्ती शिकलात, नंतर डाव आणि टेक्निक शिकलात, स्पर्धेत सहभागी झाला 14 पर्यंत. 17ला तुम्हाला राज्याला मेडल घेणं अतिशय आवश्यक असतं शालेय स्पर्धांमध्ये. जर तुम्ही या स्पर्धांमध्ये मेडल घेतलं तर 19च्या स्पर्धांमध्ये तुम्ही नॅशनलला जाऊ शकता. कारण 17 झाल्यानंतर 18 आणि 19 या 2 वर्षांमध्ये तुम्हाला राष्ट्रीय स्पर्धेमध्ये सहभाग घेता येतो आणि या स्पर्धांच्या बेसवर तुम्ही राष्ट्रीय स्पर्धेत सहभाग मेडल घेणं अतिशय आवश्यक असतं. तर तुमचं स्वप्न जर आंतरराष्ट्रीय स्पर्धेत जाणं असेल तर तुम्हाला 17ला काही करून मेडल घेणं अतिशय आवश्यक आहे आणि 19च्या स्पर्धांमध्ये तुम्हाला सुवर्णपदक घेणं अतिशय आवश्यक आहे. ह्याच काळ असतो, ह्या काळानंतर तुम्हाला कुठलीही जास्त संधी मिळत नसते. याचं कारण म्हणजे असं की एकदा 12वी झालं आणि तुम्ही सिनियर कॉलेजला जर गेलात तर तुम्ही सिनियर मध्ये मोडतात, म्हणजे 25 वर्षातील मुलांमध्ये. आणि ज्यावेळेस तुम्ही सिनियर कडे जाल त्यावेळेस तुम्हाला मेडल घेणं इतकंही सोपी गोष्ट नाहीये.